नमस्कार, मी वायडी बाबा के बोल वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
म्हणजे I I टीचा किस्सा सांगतो मी. मागच्या I I टीला गेलो होतो, तर तिथं असा किस्सा झाला की अं, मला एक प्रश्न विचारला तिथल्या सर्व विद्यार्थ्यांनी की सर, अं, तुम्हाला ऍग्रिकल्चर मध्ये म्हणजे कुठं बघता तुम्ही ऍग्रिकल्चरला किंवा ऍग्रिकल्चर तुम्हाला कुठ कुठपर्यंत घेऊन अं, जायची इच्छा आहे? तर मी त्यांना एक बोललो की I I टीची मुलगी जेव्हा बोलेल की मला शेतकरी नवरा करायचा आहे, त्या दिवशी
छोली छोली बरोबर I I टीच्या पोरी भेटू शकता होता.
त्या दिवशी खरा शेतकरी आहे म्हणणार. हा. नाही, भरपूर मुलींना हात पण वर केलेला होता, पण मग प्रॉब्लेम काय, माझं लग्न पण झालेलं होतं.
वहिनी बघणार.
तर खूप चांगलं वाटलं.
बाय the way, डीएम बीएम करू नका, लहान बाळपण आहे, नाही तर तुमचा भरोसा नाही.
हो. हा, बाळावर आलं की भाई आयुष्य चेंज झालं ना, माझी मुलगी झाल्यावर आयुष्य चेंज झालं.
बाळानंतर. क्या बात है,
त्याच्या आधी ना खूप जिंदगी वेगळी होती की लाईफ मध्ये काहीच नको, एन्जॉय एन्जॉय किंवा आपल्याला काही गरज नाही. पण ज्या दिवशी मुलगी झाली ना, ज्या दिवशी मुलीचे पाय माझ्या अंगणी लागले ना, त्या दिवशी लाईफ चेंज झाली माझ्या आयुष्यात. मुलीने मला पहिल्यांदा विमानात बसवलं असं वाटतं. ती सहा महिन्याची असताना मी तिला विमानात घेऊन गेलो. ती नाही घेऊन, मी नाही घेऊन गेलो तिला, ती मला घेऊन गेली.
क्या बात है,
विचार करा, म्हणजे ती जेव्हा आली माझे सगळे स्वप्न पूर्ण झाले सगळे.
क्या बात.
म्हणजे Shark Tank नंतर एवढा सक्सेस नाही भेटला ना, तेवढा मुलगी झाल्यानंतर मला सक्सेस भेटला आयुष्यात.
तुम्हाला वाटलं असेल भाऊ तर दिसताय एकदम, पण भाऊचं लग्न पण झालेलं आहे, लहान मुलगी पण आहे, पण भाऊ मिंगल आहे, मी सिंगल. माझा विचार करा, मग भाऊला डीएम करू नका.
हा. नाही,
ओके, क्लिअर करून दिलं.
क्लिअर. हा, कारण माझा मोबाईल चेक होतो भाई संध्याकाळी. <laughs>